तुम्हाला 985 पासून सुरुवात आहे.
MRP वर आपल्याला 10% डिस्काउंट.
ऑफर केले आहे. कुठल्याही 3 कुर्ती घेतल्या तर तुम्हाला 1500 रुपयाला 3 कुर्ती.
शॉपचं लोकेशन बघून घेऊया. आर्या क्रिएशन, शर्मिली चौक, कुमठेकर रोड, पुण्यामध्ये आपलं शॉप आहे. रोड लगतच आहे. येथे आपल्याला प्रत्येक ड्रेसवर 10% डिस्काउंट आणि लेगिन्स लोअरवर आपल्याला 100 रुपये ऑन MRP discount आहे. Arti'sSpecial Channel मध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण सुंदर आणि वेगळा व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. वेगळा म्हणण्याचं कारण म्हणजे आज आपण साडीचा नाही तर ड्रेसचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. ज्या माझ्या मैत्रिणी जॉब करतात किंवा रक्षाबंधनसाठी कोणाला गिफ्ट द्यायचं असेल तर माझ्या भावांसाठी हा व्हिडिओ अगदी युजफुल होणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा. यामध्ये आपण 10 XL पर्यंतची व्हरायटी कव्हर केलेली आहे. यासोबत डिस्काउंट सुद्धा असणार आहे. आता आपण लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. आपण आलेलो आहोत आर्या क्रिएशन, कुमठेकर रोड, शर्मिली चौकामध्ये. पूर्ण डिटेल इथे खालच्या बाजूला येत आहे. एन्क्वायरीसाठी फोन नंबर वर येत आहे. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया.
नमस्ते, आर्य क्रिएशन मध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण ऑफर केले आहे, कुठल्याही 3 कुर्ती घेतल्या तर तुम्हाला 1500 रुपयाला 3 कुर्तीज मिळतील. सगळ्या सिंगल MRPच्या 800, 900, 1000, 1200 रुपयाच्या कुर्तीज आहे. प्रॉपर सायझेस येणार. हे प्युअर चंदेरी मटेरियल मध्ये, याला विथ अस्तर आहे. सगळ्या साईज मिळतील. M to XXL मध्ये ऑफर आहे. रक्षाबंधनसाठी स्पेशल ऑफर येईल ही फक्त. लवकरात लवकर स्टॉक व्हिजिट करा, तुम्ही शॉपला व्हिजिट द्या. लिमिटेड स्टॉक आहे.
यामध्ये आपल्याकडे भरपूर व्हरायटी आणि सायझेस आपल्याला M पासून XXL पर्यंत अवेलेबल राहणार आहेत.
ऑफिस वेअर साठी तुम्हाला सेट्स वगैरे पाहिजे असेल तर बघा, हे प्युअर कॉटन मध्ये सेट्स येतील. प्युअर कॉटन आहे, वॉश वेल आहे. तुम्ही जो वॉश करणार तो सेकंड वॉश येणार, त्यामुळे श्रिंकेज वगैरे पूर्ण शून्य आहे. हे प्युअर फ्लेक्स वरती लखनवी वर्क येईल. प्युअर फ्लेक्स कॉटन आहे लखनवी वर्क मध्ये.
ओके, वाव, मस्त एकदम,
हे मल कॉटन बेस नायरा कट स्टाईल मध्ये
खूपच सुरेख आहे हा पण.
सगळे अपडेटेड आहेत. वेगवेगळे स्टाईल्स येतील. विनेक मध्ये ए लाईन पॅटर्न येईल
ही लाईन पॅटर्न ऑफिस यूज साठी खरंच खूप सुरेख आहेत. आणि जर अल्टर वगैरे करायचं असेल तर आपली सोय आहे इथे.
आहे ना. बाहेर टेलर आहेत, लगेच तुम्हाला अल्ट्रेशन वगैरे करून मिळेल.
ओके, हे बघा, वाव, एकदम सुंदर आहे.
विनेक मध्ये
म्हणजे तुम्हाला कॉटन बेस आहे, कुठल्याही सीझन मध्ये चालणार आणि सायझेस तुम्हाला 10 XL पर्यंत, 8 XL पर्यंत अवेलेबल राहणार आहेत.
दुपट्टा
साधारण 1500-1200 रुपयापासून 3 पीस चालू होतात. पुढे मग तुम्हाला 3-3.5 हजारापर्यंत आहे आणि प्रत्येकाच्या MRP वर आपल्याला 10% डिस्काउंट अवेलेबल राहणार आहे. बघा, याचं बॉटम किती गोड आहे.
सिम्पल सोबर लुक देणारे असे टॉप्स आहेत आणि सायझेसची आणि कलरची, स्टिचिंगची बिलकुल काळजी करू नका. यामध्ये आपल्याकडे बघा प्रत्येक व्हरायटी कव्हर करणं शक्य नाही. आपल्याकडे स्टॉक भरपूर आहे आणि व्हरायटी पण भरपूर असणार आहे.
वगैरे प्युअर कॉटन मध्ये तुम्हाला कॉडसेट्स वगैरे पाहिजे असेल हे पण छान आहे.
आता याला प्रेस लागत नाही, काय नाही, श्रिंक होत नाही. आता पावसाळ्या सीझनला फास्ट वाळतात.
आणि कॉटसेट सध्या आता ट्रेंडी आहे बघा.
ए लाईन मध्ये कॉलर मध्ये कॉलर पण येईल.
यामध्ये ए लाईन मध्ये आहेत, त्यामुळे
दाखवतो तुम्हाला.
पॅन्ट आहे,
फिटिंग वगैरे परफेक्ट दिसतं ए लाईन मध्ये.
अस्तरच दाखवा आम्हाला.
आणि ही पॅन्ट आहे,
अस्तरचेच दाखवतो.
पॅन्ट आहे,
पॅन्टला इलास्टिक दिलेलं आहे बघा त्यांनी आणि परत आपल्याला नॉट पण आहे.
इलास्टिक विथ not पण आहे.
तर यासोबतच तुम्हाला लॉंग मध्ये पण आहे तर शॉर्ट मध्ये सुद्धा असणार आहे. हाईट कमी असेल तर शॉर्ट्स मध्ये पण आहेत बघा.
ग्रे हा पण छान आहे ना.
खूप गोड दिसतो, कॉटन बेस आहे, कुठल्याही सीझन मध्ये जाणार आहे असा पॅटर्न आहे.
हे बघा, हा रुचीचा आहे.
स्टार्टिंग प्राइस काय असेल आपली?
याच्यात तुम्हाला 985 पासून सुरुवात आहे, 2500 रुपये एंड येईल.
ओके, 2500 रुपये
नाही
ह्याच्यामध्ये
एंड. वा,
नाही
सुंदर पॅटर्न आहे बघा.
ते पुढं केलं.
आपण आता हे कॉटन घेतलेले आहेत.
हे बघा, त्याच्यातलंच
वाव, हे बघा, हे माग लॉंग आहे थोडासा इथे आणि एकदम छान आहे.
हे श्रिंक वगैरे होत नाही पण पॅटर्न हे बघा, हे
फिटिंगला वगैरे एकदम छान बसणार, सध्या ट्रेंडी आहे.
साईज सगळ्या येतील तुम्हाला, 5XL 7XL पर्यंत सगळ्या साईज आहेत
कंटाळा आला
ओ, म्हणजे माझ्या बाकीच्या मैत्रिणींना सुद्धा इथं खरेदीला
त्याच्यात पण.
मॅचिंग ब्ल्यू वर पण छान दिसेल नाही का?
येता येणार आहे. सायझेस मध्ये जे मला म्हणाले होते जरा मोठ्या साईज मधले ड्रेस तुम्ही दाखवा दीदी, तर त्यांच्यासाठी आहे बघा.
रेड वर पण खाली दाखवा.
सुंदर व्हरायटी कव्हर करत आहोत आणि बॉटम सुद्धा त्यांनी छान दिलेला आहे, म्हणजे बसण्याचा काहीच प्रॉब्लेम येत नाहीये. कलर्स भरपूर आहेत, व्हरायटी भरपूर आहेत. यामध्ये पण फॅन्सी आयटम आहेत जे. आता हा पॅटर्न काय आहे?
हे प्युअर मोडाल सिल्क आहे, लाईट वेट येतं एकदम.
ओके, वाव, हे असंच छान
हे तुम्ही पार्टीवर वगैरे यूज करू शकता.
रेडवर दोन पॅन्ट घेतलं, त्याच्यात दोन टॉप घ्या, असे म्हणजे तुमची मॅचिंग होईल.
हे बघा, सुंदर आहे. याला ग्लेज आहे कापडाला एक प्रकारची आणि याच्या कॉलरला सुद्धा त्यांनी
त्याचं वॉश केल्यानंतर ग्लेज उतरत नाही, काही नाही.
ब्ल्यू वर घ्या, हा रेडवर
ओके, कॉटन मधला आहे.
रंगणार आहे. असे वाढ
बॉटम हे आपण आता पाहिलेले आणि हा टॉप आहे. आता आपण एक्स्ट्रा साईज आहेत त्या कव्हर करतोय.
दोन्ही कलर घ्या, वेगवेगळे कलर आहे.
काय स्टार्टिंग असणार आहे साईज मध्ये?
त्याच्यामध्ये तुम्हाला 3XL पासून ते आपल्याकडे 7XL 8XL पर्यंत सगळ्या साईज येतील.
साईजला काय नाही का 151
ओके,
पॅटर्न्स बघू शकता तुम्ही. प्युअर मोडाल मसलिन आहे, मेंटेनन्स फ्री येतं, इस्त्री वगैरे लागत नाही.
डबल एक्सेल आहे ऑफर मध्ये, 3XL चे नाहीत ऑफर मध्ये. ट्रायल रूम 2 मिनिटं लागतील. आता हे ऑफर मिळणार नाही तुम्हाला.
विनेक मध्ये वगैरे तर ट्रेंडी
ट्रायल करून बघता का एक हा ट्रायल
वाव,
पॅटर्न्स आहेत सगळे.
करा, भरपूर आहे. बघा, जे जे आवडेल ते ट्रायल करा.
सिल्क आहे बघा, खूप छान आहे, एकदम छान आहे.
कंटिन्यू दर 2 दिवसाला तुम्हाला नवीन डिझाईन बघायला मिळते.
दाखवतो अजून अस्तरवाले पण बघा, म्हणजे तो सगळे 4-5 ट्रायल करा.
वा, आणि मशीन वॉश आहेत परत ही आहे,
एक अस्तरवाला पण घेऊन जा, म्हणजे मला अंदाज येईल.
Machine wash, regular wash, home wash सगळे चालेल त्याला.
खूप सुरेख आहेत. आणि याची स्टार्टिंग प्राइस काय आहे आपल्या इथे?
त्याच्यात तुम्हाला 895 पासून स्टार्टिंग येईल.
कापड आहे ते अस्तरवाला घेऊन जावा, म्हणजे मला अंदाज कळते साईज कुठला बघा.
त्याच्यात तुम्हाला अनारकली वगैरे पाहिजे प्लस साईज मध्ये तर अनारकलीच पण येतील.
दोन्ही ट्राय करा, मला सांगा कुठला
कुठे आहे पण
ओके
बसतो. जीवन ट्रायल रूम दाखव
तो हा पण छान आहे. हा पण छान आहे.
घे, हा पण दाखव.
अनारकली विथ दुपट्टा पाहिजे तर अनारकली
सगळे
कुठे आहे?
विथ दुपट्टा येईल.
इकडे आतमध्ये.
6.5 मीटरचा फ्रिल याचा प्रॉपर फ्रिल पण मोठा येणार.
ओके, हे बघा, तुम्हाला आपण दाखवूया. हे बघा, एकदम मस्त आहे, घेरेदार आहे.
त्याच्यावरचा गोल्ड वगैरे सगळं गॅरंटेड आहे आणि हे उतरणार नाही वॉश केल्यानंतर, काही नाही.
ओके, हे बघा, याच्यावरच आहे ना, हे एकदम मस्त आहे.
दुपट्टा येईल त्याचा वगैरे पाहिजे तर सेट्स मध्ये पण येते.
3 पीस 2 पीस जे काय हवं आहे सगळे 3 पीस 2 पीस मिळतील. कॉटन पाहिजे कॉटन आहे, मसलिन पाहिजे मसलिन आहे, रेऑन पाहिजे रेऑन आहे. फॅब्रिक मटेरियल सगळे येईल तुम्हाला,
वा, म्हणजे टॉप 3 पीस 2 पीस काय हवं ते मिळणार आहे.
सगळे मिळेल.
बरोबर. 10XL पर्यंतच्या माझ्या मैत्रिणींना इथं खरेदी करता येणार आहे. लवकरात लवकर शॉपला भेट द्यायची. आपण थोडेसे वेस्टर्न पॅटर्न कव्हर करूया. यामध्ये पण सायझेस सगळे असणार का कसं?
वेस्टर्न वन पीस मध्ये 3XL last येईल तुम्हाला. असं पॅटर्न आहे वेगळा,
कुठले कुठले भेटले
सुंदर आहे हा.
प्युअर कॉटन मध्ये.
आता हा वेअर केल्यावर कसा दिसेल एक मिनिट हा दादा. जो आपण आता पाहिला तो वेअर केल्यावर असा दिसणार आहे बघा. हा जो आपण पिक्चर मध्ये बघत आहोत हा असा. हा पॅटर्न कव्हर करतोय जो मध्ये पिंक आहे ना हा वाला, हे बघा.
त्याला पण इनर आहे सेपरेट वेगळा, प्लस हा वन पीस आहे.
ओके,
फ्रिल पण प्रॉपर 6.5 मीटर पेक्षा जास्त फ्रिल आहे, प्युअर कॉटन मध्ये.
सुंदर आहे. प्रत्येकाची प्राइस मी सांगू शकत नाही, त्यासाठी तुम्हाला शॉपलाच भेट द्यायची आहे. साधारण 1500च्या पुढे प्राइजेस असतील ना?
1500 पासून स्टार्टिंग आहे, 3500 रुपये एंड आहे.
अच्छा,
आणि हे सेम पीस तुम्ही ऑनलाईन घ्यायला गेला तर आफ्टर डिस्काउंट त्यांचं 3500 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
ओके, अच्छा. आणि आपल्या कलरची आणि स्टिचिंगची पण गॅरंटी येते.
सगळी गॅरंटी, श्रिंक झाला तरी गॅरंटी येईल तुम्हाला पीसची.
हे पण आहे.
इथं मागं क्लायंट चालू आहेत, यांची गडबड आहे बरं का,
वन पीस मध्ये
स्लीवलेस
तर थोडा ऍडजस्ट करून घ्या तुम्ही. हे बघा, एकदम सुंदर पॅटर्न आहे हा सुद्धा, हा सुद्धा आपल्या इथं आहे आणि इथे लावलेले असतात, तुम्हाला अंदाज येऊन जाणार कसा दिसेल म्हणून.
सगळे तुम्हाला फिरायला वगैरे जाण्यासाठी खूप मस्त आहे.
खूप सुरेख आणि कॉटन बेस असल्यामुळे कुठल्याही सीझन मध्ये जाणार आहे.
स्ट्रीप not मध्ये
दिसायला एकदम सोबर दिसणार लुकला, तुम्ही अगदी ऑफिस युजला पण वेअर करू शकता असे पॅटर्न आहेत. आणि सगळ्यांचा घेर एकदम भरपूर दिलेला आहे, अस्तर दिलेला आहे बऱ्याच ड्रेसला.
स्लीवलेस नाही ना, सगळे 3/4 आहे.
हाईट कमी असेल त्यांच्यासाठी पण आपण वेगळे बनवले, कमी स्ट्रीप नॉट मध्ये हे पण
अजून काय ते झाले तुमचे
ओके,
मस्त आहे.
ते
त्याच्यावरती तुम्ही वेगळे डेनिमचे जॅकेट्स वगैरे वेअर करू शकता.
तुम्हाला हे बघायचं
घालू शकतो. ओके, आणि डेनिम लुक छान देऊन जाईल यावर.
हे पाहिजे ना, हे टर्कीच आहे. हे ब्रँडचे दाखवले तुम्हाला
जॅकेट स्टाईल मध्ये वगैरे काय पाहिजेत ना
वाव, हा
ऑनलाईन
ते पण मस्त आहे.
थोडा उभा धरा बरं दादा. जॅकेट दिलेला आहे, कॉटनचाच दिलेला आहे, काहीतरी ट्रेंड चेंज केलेला आहे.
घेतलं ना तेवढं तुमचे
ज्यांना असं सिवलेस नाही आवडत त्यांच्यासाठी कसं दिसेल तुम्हाला दाखवते.
मग त्यांचं
दिसताना साधारण असा दिसणार आहे हा पॅटर्न बघा, खूप छान आहे.
कमी करूया. इथं काय टेलर बाहेर बसले
आणि असे आपल्या इथं जे नवीन पीस आलेले असतात ना ते इथे लावलेले असतात, तुम्हाला यामधनं व्हरायटी कव्हर करायची असते बघा. आता आपण बॉटम कव्हर करूया. जर तुम्ही टॉप घेतले तर त्याला बॉटम हवे तर बॉटम मध्ये आपल्याकडे साधारण 40 ते 50 कलर अवेलेबल आहेत.
कलर एका स्टाईल मध्ये 40-50 कलर्स आहेत. स्टाईल्स पण भरपूर येतील. डिझाईन मध्ये पाहिजे तर डिझाईन मध्ये, ऑफिशियल पाहिजे तर ऑफिशियल, रेग्युलर पाहिजे तर रेग्युलर, सगळ्या स्टाईल मध्ये.
स्टार्टिंग प्राइस कशी आणि?
त्याच्यात तुम्हाला 350 पासून ते साईज वाईज पुढे रेट चालू होतं.
ओके, आणि यामध्ये तुम्ही ऑफर दिली MRP वर.
आता तुम्हाला ऑफर आहे, 100 रुपयाची ऑफर येईल एका पॅन्टला, डिस्काउंट ऑफर आहे.
ओके, आणि ही रक्षाबंधनसाठी.
595 ची हो रक्षाबंधनसाठी 595 ची 495 अशी पॅन्टची ऑफर आहे. त्याच्या स्टार्टिंग आहे, जसं फॅब्रिक घेचाल तसे तुम्हाला कॉस्टिंग आहे. बघा हा पॅटर्न बघून घ्या, प्युअर कॉटन मध्ये छोटा साईज आहे, टू साइड पॉकेट येईल, पूर्ण स्ट्रेचेबल आहे, श्रिंक वगैरे होणार नाही, काही नाही.
ओके ओके,
बॉटमला तुम्हाला इथे कट येईल, पॅन्टला खाली एक अपडेटेड फॅब्रिक बनवले आता आपण.
व्हॉट्सअप मस्त वाटतं.
इम्पोर्टेड मध्ये हे श्रिंक वगैरे होत नाही. याची कलरची श्रिंकेजची पूर्ण गॅरंटी आहे. हे फॅब्रिक हिटिंग करणार नाही. सर्वात पहिला सायझेस प्रॉपर येणार याच्यासाठी. बिग साईज मध्ये तुम्हाला अवेलेबल आहे. हा एक साईज दाखवतोय तुम्हाला.
ही काय साईज आहे?
हा आत्ताचा 7XL size आहे.
ओके, यामध्ये आपण 10 XL पर्यंत ठेवतो ना?
सगळे 10XL पर्यंत सायझेस मिळतील आणि सगळे कलर आहेत.
वा,
कॉमन कलर फक्त 4-5 कलर नाही. तुम्ही कुठलाही कलर मागा, तुम्हाला कुठलाही कलर बनवून मिळेल.
ओके ओके.
पार्टी वेअर साठी तुम्हाला सिल्क मध्ये पाहिजे तर सिल्क मध्ये आहेत.
वा, याला इथं पुढे बघा असं स्टिचिंग आहे फिटिंगसाठी. वन साइड पॉकेट आहे, नॉट आहे आणि मागे इलास्टिक आहे. दादा तो पण दाखवा. हे बघा,
इलास्टिक येईल, झिप येईल वन साइड.
सुंदर
प्युअर लिनन मध्ये रेग्युलर यूज साठी पाहिजे असेल, शॉर्ट कुर्ती, लॉंग कुर्ती कशावर पण वेअर करू शकता.
सूत एकदम छान आहे. दोन पॉकेट दिलेले आहेत, साइजेस सर्व अवेलेबल आहेत, कलर पण भरपूर अवेलेबल आहेत. आणि ही आपली रेग्युलर वाली ज्या ही पॅटर्न घालतात ना, म्हणजे धोती पॅटर्न किंवा आपण याला काय म्हणतो दादा, सलवार, तर ही सुद्धा आहे.
सलवार म्हणू शकता तुम्ही याला.
आणि कोहिनूर ब्रँडची आहे, कॉटन आहे, प्युअर कॉटन आहे.
कोहिनूर सिल्कवर
पुढे चुन्या दिलेल्या आहेत फिटिंगला व्यवस्थित, तुम्हाला प्रॉपर परफेक्शन वाटावं म्हणून. फिटिंग खास ऑफिससाठी किंवा माझ्या मैत्रिणींसाठी, त्यांच्या मम्मी लोकांसाठी, सर्व वयोगटासाठी युजफुल असा आजचा व्हिडिओ होणार आहे. यासोबतच सर्व सायझेस मध्ये आपण हा व्हिडिओ कव्हर केलेला आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायचा आहे आणि अगोदर सबस्क्राईब केलेला असेल तर व्हिडिओच्या खाली जे लाईक बटन आहे ना ते दाबायचं आहे. बरं, जे कोणी अगोदर आपल्या शॉपमधनं खरेदी केली असेल तर त्यांना आपली व्हरायटी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, ज्यामुळे आपल्या बाकीच्या कस्टमरला सुद्धा किंवा माझ्या फॅमिलीतील बाकीच्या मेंबर्सला सुद्धा इथं खरेदी करायला येणं अगदी सोपं जाईल. आपण पूर्ण डिटेल लोकेशन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, लोकेशन ओपन करून तुम्ही इथं येऊ शकता. आणि दादा, इथं सुट्टीचा दिवस कुठला आहे?
सगळे दिवस, ऑल दिवस चालू.
चालू असणार आहे. आणि सकाळचं टायमिंग काय आहे?
10 वाजता दुकान उघडतं, रात्री 9 वाजेपर्यंत चालू राहतं.
मस्त. तर ऑफिसला जात असाल तर शनिवार रविवार तुम्हाला वेळ असतो, तर तुम्ही नक्की ही खरेदी करायला इथे येऊ शकता. क्वालिटी कव्हर करायला लवकरात लवकर या. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आरतीचा नमस्कार.
मी Jayashree.
Hi,
मी नेहमीच आर्या कलेक्शनला येत असते. इथले पॅन्ट्स वगैरे खूप छान आहेत. मी वापरलेलं आहे, स्वतः यूज केलेले आहे. ऑफिससाठी पण कलेक्शन खूप छान आहे यांच्याकडे. तर मी रिक्वेस्ट करेन की तुम्ही एकदा जरूर भेट द्या.
thank you, thank you ma'am.